नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा.
सातपूर गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी भूषण लोंढे व प्रिन्स सिंग यांना नेपाळ बॉर्डरवरून गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने जेरबंद केले आहे. 5 ऑक्टोबर रोजी गुन्हा घडल्यापासून आरोपी भूषण लोंढे व त्याचा साथीदार प्रिन्स सिंग हे फरार होते. 15 नोव्हेंबर 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 2चे पथक या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी उत्तर प्रदेश येथे गेल्यानंतर भूषण लोंढे व त्याचा साथीदार तेथे असल्याची माहिती पथकाला मिळाली. पोलिसांचे पथक त्यांना पकडण्यासाठी जात असताना भूषण लोंढेला पोलिसांची चाहूल लागताच पोलीस अटक करू नये तसेच आपण पोलिसांच्या ताब्यात सापडू नये या कारणामुळे भूषण लोंढे याने राहत्या ठिकाणाहून खाली उडी मारली व ते पळून जाऊ लागले. त्यावेळेस त्याच्या पायाला गंभीर दुखापत होऊन त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी व कर्मचारी भूषण लोंढे व त्याच्या साथीदाराचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन यांनी तांत्रिक विश्लेषण करून आरोपी हे राजस्थान व उत्तर प्रदेश राज्यात फिरत असल्याबाबत माहिती मिळवली. ही माहिती त्यांनी पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना दिल्यानंतर वरिष्ठांनी त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून एक पथक राजस्थान येथे रवाना केले. त्यावरून गुन्हे शाखेच्या पथकाने राजस्थान येथील कोटपुतली जिल्ह्यात जाऊन तांत्रिक विश्लेषण करून अहोरात्र परिश्रम घेत त्यांचा शोध घेतला. मात्र दोन्ही आरोपी त्या ठिकाणी मिळून आले नाही. म्हणून मानवी कौशल्याचा वापर करून माहिती घेतली व गोपनीयरित्या माहिती काढली असता भूषण लोंढे व प्रिन्स सिंग हे नेपाळ बॉर्डरजवळ राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवर जाऊन त्यांना छापा मारून ताब्यात घेतले. त्यांना उत्तर प्रदेशच्या न्यायालयात हजर करून त्यांचे ट्रान्झिट वॉरंट देखील त्यांनी प्राप्त केले आहे. दोन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी नाशिक येथे पोलीस घेऊन येत आहेत. Dainik Bhramar, Nashik.